या मतदारसंघामध्ये पाहिजे तो विकास या ठिकाणी होऊ शकला नाही. कुठल्याच प्रकारचा उद्योग नाही आहे, युवकांच्या हाताला काम नाही आहे, सिंचनाची परिपूर्ण व्यवस्था नाही आहे, बेरोजगाराच्या हाताला काम नाही.
NavaRashtra maharashtraचा महासंग्राम या आपल्या विशेष कार्यक्रमात मी आलेलो आहे आर्णी मतदारसंघात. काँग्रेसचे मातब्बर नेते शिवाजीराव मोघे यांचा पराजय करून आमदार झालेले राजू तोडसाम यंदा पुन्हा एकदा आर्णी मतदारसंघाच्या रिंगणात उतरले आहेत. यांच्या विरोधात शिवाजीराव मोघेंचे चिरंजीव जितेंद्र मोघे हे असून त्यांना आता शह देण्याचं महत्त्वाचं आव्हान राजू तोडसाम यांनी स्वीकारलं आहे. राजू तोडसाम यांची विजयाची रणनीती नेमकी काय, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. राजू भाऊ
नमस्कार.
NavaRashtra.
NavaRashtra चॅनलचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतोय माझ्या विधानसभेच्या वतीने, माझ्या वतीने. खऱ्या अर्थाने हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे. मागील 45 वर्ष सातत्याने जर हे मागचे जर 10 या क्षेत्रामध्ये कृषीवर आधारित, क्रॉपवर आधारित कुठल्याच प्रकारचा उद्योग नाही आहे, युवकांच्या हाताला काम नाही आहे, सिंचनाची परिपूर्ण व्यवस्था नाही आहे, त्याही पलीकडे जाऊन बेरोजगाराच्या हाताला काम नाही. मोठमोठे आव्हान घेऊन आम्ही हे काम करतो आहे. मागच्या 14 ते 19मध्ये मी आमदार होतो. त्या भागामध्ये त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये साधारणतः सिंचनावर मी फोकस केला आणि एक जलनायक नावाचं मी पुस्तक पण काढलं. त्यावेळेस आपण 14 ते 19च्या दरम्यान जे जलयुक्त शिवार अभियान होतं, आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांचा तो एक चांगला उपक्रम होता. त्या उपक्रमामध्ये जलयुक्त शिवार अभियान या अभियानाअंतर्गत माझ्या विधानसभेमध्ये आपण सिंचनामध्ये 22% 28% पोहोचलो, म्हणजे 6% सिंचन क्षमता आपण त्यावेळेस वाढवली. त्यानंतर दुसरा एक प्रोजेक्ट आपण घेतला होता, नदीजोड प्रकल्प, जो आदरणीय गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांना तो प्रोजेक्ट आवडला होता. महाराष्ट्रातला मी एकमेव आमदार होतो. ही विधानसभा, या विधानसभेमध्ये वाघाडी नदी येते आपल्या इथं घाटंजीला, उगमापासून तर संगमापर्यंत एक छोटे छोटे बॅरेज, त्याला लगत असलेले 113 नाले, त्यांचं खोलीकरण, रुंदीकरण, त्यामध्ये सिंचनाची क्षमता, हा 985 करोडचा जो प्रोजेक्ट होता हा प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये एकमेव प्रोजेक्ट होता.
हो. हो. हो.
म्हणजे असे नाविन्यपूर्ण काम मी सिंचनासाठी केलं. माझा सेकंड प्रोजेक्ट होता बेरोजगारांच्या हाताला काम द्यायचा. त्याकरता इथे मोठ्या प्रमाणावर क्रॉप होतो, सुतगिरणी, सॉरी कापूस, आणि कापूसही अशा प्रकारचा आहे की आशिया खंडामध्ये लांब धाग्याचा उच्च दर्जाचा क्वालिटी बेस कपास या ठिकाणी होत होता. म्हणून मी विचार केला की ह्या ठिकाणी एवढा मोठा चांगला कापूस जर होत असून इथल्या कापसाच्या गाठी जर आउट ऑफ कंट्री जात असेल तर याच भागामध्ये आपण या क्रॉपवर आधारित का बरं टेक्स्टाईल झोन निर्माण करू नये, तो एक संकल्प मी केला होता. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये माझ्या डोक्यात आहे की कापसावर आधारित या ठिकाणी प्रक्रिया उद्योग झाला पाहिजे, टेक्स्टाईल झोन निर्माण झाले पाहिजे, सिंचनाची क्षमता वाढली पाहिजे, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे क्रॉप आपण उपलब्ध करून दिले पाहिजे. अशा प्रकारचे वेगवेगळे आव्हान, वेगवेगळ्या समस्या ह्या मतदारसंघातल्या युवकांसाठी, या युवकांना या ठिकाणी त्यांच्या हाताला काम मिळावं, तो एक संकल्प मी घेतलेला आहे. आणि म्हणूनच या मतदारसंघातली जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहण्यामागचं एकमेव कारण आहे. 14 ते 19 मी होतो, 19 ते 24पर्यंत भारतीय जनता पार्टीचा आमदार होता आणि इथल्या लोकांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीवर, वरिष्ठ नेत्यांवर, देश आणि राज्याच्या नेतृत्वावर विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टीने केलेले पायलट प्रोजेक्टवर आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने मलाही तो विश्वास आहे की या मतदारसंघातले सामान्यातल्या सामान्य जनता खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या विचारावर, भारतीय जनता पार्टीच्या विकासावर आणि कमळावर मतदान करतील असं मला आशा आहे.
शिवाजीराव मोघेंचा हा गड होता, हा गड तुम्ही भेदला. गेल्या 10 वर्ष भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, अनेक समस्या सोडवल्या असं तुमचं म्हणणं आहे. पुढलं तुमचं नेतृत्व, पुढलं 5 वर्षाचं तुमचं नेमकी विजन काय असेल?
मी आता तुम्हाला सांगितलं, माझे 3 विजन घेऊन मी काम करतोय. मी ठरवलेलं आहे की 2024 ते 2029पर्यंत साधारणतः या भागातल्या 5000 लोकांच्या हाताला आपण काम देऊ शकलो पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान मी पेललेलं आहे आणि त्याच्यासाठी मी मार्गक्रम करतो, तशा प्रकारचे प्रोजेक्ट मी निर्माण करतोय. त्यानंतर सिंचन क्षमतेसाठी 2 प्रोजेक्ट ह्या ठिकाणी आहे, काही बॅरेज, 3 बॅरेज या ठिकाणी करण्याचा आम्ही संकल्प केला होता. दुसरा आहे की निम्न पैनगंगा प्रकल्प आहे, तो राष्ट्रीय प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाकडे सुद्धा राष्ट्रीय म्हणजे केंद्र सरकारचं सुद्धा लक्ष आहे आणि राज्य सरकारचं लक्ष आहे. कदाचित त्या प्रकल्पाच्या सर्व अटी जर पूर्ण झाल्या तर तो प्रकल्प होऊ शकतो, अदरवाईज तो प्रकल्प जर नाही झाला तर त्यावर आम्ही आधारित 3 असे बॅरेज ठरवले होते, तर त्या 3 बॅरेजसाठी काम करायचं असं सुद्धा ठरलेलं आहे.
तर आपल्यासोबत होते राजूभाऊ तोडसाम, सामान्यातला असामान्य नेता म्हणून राजू तोडसाम यांची ओळख त्यांनी गेल्या 10 वर्षात निर्माण केली आहे. आगामी त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीकरता राजू तोडसाम यांना NavaRashtra परिवारातर्फे आपण शुभेच्छा देऊया. भाऊ धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you.
महाराष्ट्राचा महासंग्राम हा कार्यक्रम तुम्ही असाच पाहत राहा. आर्णी मतदारसंघाचे सगळे अपडेट्स या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देणार आहोत. कॅमेरा पर्सन तन्मयसोबत मी राघवेंद्र टोकेकर, आर्णी, NavaRashtra.